कोल्हापूरच्या दसऱ्याला राज्याच्या प्रमुख महोत्सवाचा दर्जा. नमस्कार, आपण पाहत आहात Mahayuddha T V Marathi channel. Kolhapur परंपरा, वैभव आणि करवीर नगरीचा अभिमान. कोल्हापूर म्हैसूरच्या शाही दसऱ्याला जितकी ख्याती तितकाच शाही थाट आणि परंपरेचा वैभव जपणारा कोल्हापूरचा दसरा आता राज्याच्या प्रमुख महोत्सवामध्ये गणला जात आहे. शेकडो वर्षाची परंपरा, राजेशाही छटा आणि करवीरकरांची उसळणारी गर्दी या सर्वांमुळे हा सोहळा महाराष्ट्रापुरता मर्यादित न राहता अखिल भारतात आपली वेगळी छाप पाडत आहे. संस्थान काळात सोन्याच्या लुटीचा सोहळा टेंबलाईवाडीच्या माळावर भरायचा, पुढे तो दसरा चौकात सरकला. भवानी मंडपातून निघणारा छबिना, भव्य लवाजमा आणि दसरा चौकात उसळणारी प्रेक्षकांची लाट हेच कोल्हापूरकरांच्या दसऱ्याचे वैशिष्ट्य राहिले आहे. इतिहास सांगतो, शाहू महाराजांच्या काळात हा चौक शहराबाहेरचा मोकळा माळ होता. पण जसजसा काळ पुढे सरकत गेला तसतसा या शाही सोहळ्याचा थाट वाढत गेला आणि आजही तो तितक्याच जोशात आणि अभिमानाने साजरा केला जातो. संध्याकाळच्या मावळत्या सूर्याच्या साक्षीने दसरा चौकात घडणारा हा सोहळा पाहण्यासाठी हजारो लाखो नागरिकांची गर्दी उसळते. राजेशाही थाट थोडा कमी झाला असला तरी परंपरेचा उत्साह मात्र आजही तितकाच अबाधित आहे. त्यामुळेच कोल्हापूरचा दसरा आणि राज्याच्या प्रमुख महोत्सवाच्या यादीत आपले अधिकृत स्थान पटकावतो आहे आणि करवीर नगरीचा परंपरा, संस्कृती आणि अभिमानाचा ठसा अधिक ठळकपणे उमटवतो आहे. अशा सांस्कृतिक परंपरा, उत्सव आणि महत्त्वाच्या घडामोडीवर थेट व अभिमानास्पद बातम्या पाहण्यासाठी जोडलेले राहा Mahayuddha T V Marathi channel. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपले अभिप्राय कमेंट्समध्ये नक्की कळवा.